यवतमाळच्या कळंब तालुक्यात सुकळी इथल्या ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी प्रभातफेरी आणि सामूहिक संविधान प्रस्तावना वाचनातून साजरा केला संविधान दिन. कोल्हापूर जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा झाला संविधान दिन. जिल्हाधिकारी कार्यालयात झालं संविधान प्रस्ताविकेचं वाचन. संविधानाच्या सन्मानार्थ बुलढाणा शहरात काढण्यात आली संविधान पदयात्रा. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. पुण्यात 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी होणार भारतीय जैन संघटनेचं राष्ट्रीय अधिवेशन. सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातले तज्ज्ञ यासह संघटनेचे 3000 कार्यकर्ते होणार सहभागी. बीडच्या अंबाजोगाई इथं यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहात रांगोळी प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद. विविध धान्यांपासून काढलेल्या रांगोळ्या ठरतायत आकर्षणाचं केंद्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथं आदी सद्गुरू सुखरामजी महाराज यांच्या परमोक्ष तिथीनिमित्त अखंड भजन सत्संग आणि उत्सवाचं आयोजन. आणि पुणे शहर पोलिसांची मुंबई 26/11च्या हल्ल्यातील शहीद पोलिसांना मानवंदना. सारसबागेत चित्रकलेतून 6000 चिमुकल्यांनी वाहिली आदरांजली.